संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कुंडलची जनता सदैव आमच्या पाठीशी, स्वप्नाली कदम. कुंडल येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रचारार्थ महिला मेळावा. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना राज्यात विक्रमी मताधिक्याने विजयी करण्यासाठी सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावे, असे आवाहन स्वप्नालीताई कदम यांनी केलं. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या निवडणूक प्रचारार्थ स्वप्नाली विश्वजित कदम व भारती लाड यांच्या उपस्थितीत कुंडल येथील रुक्मिणी मंगल कार्यालयात हळदी कुंकू समारंभ व महिला मेळावा प्रसंगी त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, कुंडलमध्ये त्यांची लाडकी बहीण भारतीताई लाड आहेत. त्यामुळे कुंडल व परिसर डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा सर्वात आवडता परिसर आहे. कुंडल व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी सुमारे 22 कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी डॉक्टर विश्वजित कदम साहेब सदैव आग्रही राहतील. यावेळी गौरी भोसले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मालन मोहिते, ॲडव्होकेट मनीषाताई रोटे, पूनम लाड, मीनाक्षी सावंत, श्वेता बिरनाळे, प्रणाली पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या शर्मिला लाड, ग्रामपंचायत सदस्या सोनाली थोरबोले, रेश्मा टेके, शुभांगी माळी, मनीषा लाड, सुगंधा एडके, अक्काताई सोळवंडे, माया जाधव, शुभांगी भिसे यांच्यासह कुंडल येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी स्वप्नाली कदम व भारती लाड यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला.
बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे दाखवून द्याल. आणि मी इथे आपल्याला नक्कीच एक शब्द देते की जसं बाळासाहेब काम करत आलेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात, तसंच पुढेही काम करत राहतील. आणि इथली जशी विकास कामं सुद्धा बाळासाहेबांनी या गेल्या 5 वर्षात केली, मग ती रस्त्याची कामं असतील, डांबरीकरण असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील आणि कडेगाव इथे पलूसमध्ये, कुंडलमध्ये मला नक्कीच आपल्याला सांगायचं आहे की जसं एक लाडकी बहीण असते, लाडकी बहीण तर त्यांची इथे आहेच, बसलेलीच आहे. आणि त्यामुळे मला वाटतंय हे कुंडल जे गाव आहे ते सुद्धा बाळासाहेबांचं सगळ्यात लाडकं गाव असावं. आणि ह्या लाडक्या गावासाठी बाळासाहेबांनी जो अख्खा आमदार फंडमधून निधी मिळतो त्या निधीच्या कित्येक पटांनी जास्त हा निधी इथे आणला आणि कुंडल शहराच्या भरपूर इथे कामं केली.